शेअर बाजार म्हटलं की आपल्याला वाटतं शेअर खरेदी करणं आणि विकणं म्हणजे सगळं झालंय. पण खरं सांगायचं झालं तर शेअर बाजार दोन मुख्य भागांमध्ये विभागला गेलेला आहे, ते म्हणजे Primary Market आणि Secondary Market. आणि बऱ्याच लोकांना या दोघांमधला फरक नीट माहिती नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित बघणार आहोत की Primary Market म्हणजे नेमकं काय, Secondary Market म्हणजे नेमकं काय आणि या दोघांमध्ये काय फरक आहे, आणि तेही आपण डिटेलमध्ये बघणार आहोत आणि अगदी सोप्या भाषेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, Primary Market म्हणजे काय, तर जेव्हा एखादी कंपनी पहिल्यांदा तिचे शेअर्स पब्लिकला विकते यालाच काय म्हणतात Primary Market, आणि यालाच आपण काय म्हणतो IPO. ठीक आहे, म्हणजेच इनिशियल पब्लिक ऑफरिंग. आता बघा, IPO आणण्यामागे नेमकं काय कारण असतं कंपनीचं किंवा कंपनी IPO का आणते, तर कंपनीला काय करायचं असतं, फंड जमा करायचा असतो किंवा भांडवल उभं करायचं असतं, बरोबर. मग त्यासाठी वेगवेगळे कारणं आहेत. उदाहरणार्थ कंपनीला बिझनेस वाढवायचा असेल, नवीन टेक्नॉलॉजी आणायची असेल किंवा कर्ज फेडायचं असेल, तर असे वेगवेगळे त्याच्यासाठी काय आहेत कारणं आहेत की कंपनी काय करते, IPO आणते, म्हणजेच पब्लिककडून फंड जमा करते आणि त्या बदल्यामध्ये काय देते, शेअर्स देते, बरोबर. आणि ही जी काय सगळी प्रोसेस आहे, ही जी प्रोसेस होते तर कुठे होते मग, यालाच म्हणतात Primary Market, बरोबर. म्हणजे पहिल्यांदा एखाद्या कंपनीकडून शेअर्स खरेदी करणं, बरोबर. तर बघा, ही जी काय प्रोसेस असेल ही प्रोसेस कोणामध्ये होते मग, थेट कंपनी आणि गुंतवणूकदार, बरोबर. म्हणजे गुंतवणूकदाराने जर त्या कंपनीचे शेअर्स खरेदी केले IPO through, तर त्याचे जे काय पैसे असेल ते थेट कुणाकडे जातात, कंपनीकडे जातात. त्याचबरोबर त्याची जी काय प्राईज असेल, प्राईज बँड जे आहे, म्हणजे ते शेअर किती रुपयाला विकायचे आहेत, हे याचा जो निर्णय आहे तो कोण घेतं, कंपनी घेते, बरोबर. म्हणजे गुंतवणूकदार घेत नाही. आता हे बघा, प्राईस बँड किंवा शेअर जे IPO आहे त्याची लॉट साईज किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जर तुम्हाला माहिती नसेल, म्हणजे तुम्ही एकदमच नवीन असाल IPOच्या बाबतीमध्ये, तर सध्या फक्त एवढं लक्षात ठेवा की Primary Market म्हणजे नेमकं काय, बरोबर. आणि राहिला प्रश्न पुढे आता IPOची डिटेल माहिती, त्याच्यावरती मी एक लॉंग व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की IPOची जी प्रोसेस आहे, म्हणजे IPO आल्यापासून तर त्याला अप्लाय केल्यानंतर अलॉट होईपर्यंत तो कसा करायचा, कोण त्याला अप्लाय करू शकतो, करायचा असेल तर किती पैसे लागतील, काय काय गोष्टी आहेत, अगदी बारीक सारीक सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तो नक्की बघा, म्हणजे IPOची जी काय कन्सेप्ट आहे ती तुमच्या एकदम व्यवस्थित क्लिअर होईल. ठीक आहे. आता बघा, तुम्हाला हे तर लक्षात आलं की IPO म्हणजे काय मग, Primary Market, बरोबर. आता बघा, IPO आला, अलॉट झाले शेअर्स लोकांना, त्यानंतर ते एक्सचेंजवरती लिस्ट होणार, बरोबर. म्हणजे आपल्या भारतामध्ये जे मुख्य एक्सचेंजेस आहेत NSE, BSE, बरोबर, मग त्याच्यामध्ये ते शेअर्स लिस्ट झाले. इथपर्यंत काय होतं, Primary Market. आता शेअर्स लिस्ट झाल्यानंतर जेव्हा आपण जे ब्रोकिंग ॲप आहेत, झिरोधा असेल, एंजल वन असेल, अशा कुठल्याही ॲपमधून आपण शेअर खरेदी करू शकतो, बरोबर. मग ते शेअर खरेदी जेव्हा आपण करतो ना, ते कोणतं झालं मग, Secondary Market. लक्षात आले.
लिस्ट झाल्यानंतर जे शेअर्समध्ये trading होते किंवा जे लोक खरेदी विक्री करतात ते कुठे असतं मग? सेकंडरी मार्केटमध्ये. आता बघा, दोघांमध्ये नेमका काय फरक आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की प्रायमरी मार्केटमध्ये काय होतंय की जो व्यवहार होतो, ट्रान्झॅक्शन होतं, ते कंपनी आणि जो गुंतवणूकदार आहे यांच्यामध्ये होतो, बरोबर. पैसे थेट कोणाला जातात? कंपनीला जातात. पण सेकंडरी मार्केटमध्ये तसं होत नाही. सेकंडरी मार्केटमध्ये काय होतंय की त्या लोकांकडे शेअर असतात ज्यांनी IPO मधून घेतलेले आहेत, बरोबर. आणि मग ते लोक काय करतात, ते शेअर्स विकतात दुसऱ्यांदा. म्हणजे विकणारा पण कोण असतो? गुंतवणूकदार असतो आणि घेणारा पण गुंतवणूकदार, किंवा आपण त्याला ट्रेडर पण म्हणू शकतो, बरोबर. म्हणजे दोन लोकांमध्ये काय होतं? ट्रान्झॅक्शन होतंय, बरोबर. दोन गुंतवणूकदारामध्ये, दोन ट्रेडरमध्ये. मग या ठिकाणी जे पैसे आहे ते थेट कंपनीला जातात का? म्हणजे आपण जे ब्रोकिंग ॲपमधून शेअर्स खरेदी करतो, एखाद्या कंपनीचे आपण शेअर्स विकत घेतले, उदाहरणार्थ इन्फोसिस असेल किंवा हे असेल TCS असेल, बरोबर, किंवा आणखी एखादी कंपनी घ्या, एशियन पेंट असेल, तर ह्या ज्या का कंपन्या आहे याच्या जे आपण शेअर्स खरेदी केले, बरोबर, तर मग ते पैसे जे आहे ते थेट त्या कंपनीला जाणार का? नाही. ते शेअर ज्यांच्याकडे होते, ज्यांनी ते विकले त्यांना जाणार, बरोबर. आणि याची जी काही किंमत आहे शेअर्सची, ही पण मग कंपनी ठरवते का? नाही, तर ही किंमत अवलंबून असते डिमांड अँड सप्लायवर. ठीक आहे. तर I hope तुम्हाला लक्षात आलं असेल की Primary Market आणि Secondary Market यांच्यामध्ये काय फरक आहे. तर ठीक आहे, तरी पण तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की या चॅनलवरती तुम्हाला मिळेल फायनान्सबद्दल किंवा स्टॉक मार्केटबद्दल सगळी माहिती, तीही अगदी सोप्या भाषेत.